नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेपाठोपाठ आता लाडका भाऊ योजना ही सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये काय आहे, कशा पद्धतीने ही योजना आहे ते आपण बघूया. बघा, बारावी पास, डिप्लोमा आणि पदवीधरांसाठी ही योजना आहे. यामध्ये दरमहा स्टायपेंडची घोषणा करण्यात आलेली आहे. जर तुम्ही बारावी असाल तर बारावी पास विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार, डिप्लोमाधारकांना आठ हजार आणि पदवीधरांना दहा हजार अशा पद्धतीची ही योजना आहे. तर या योजनेसाठी तुम्ही अर्ज कसा करणार? तर बघा, महाराष्ट्र शा शासनाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही वेबसाईटवरती गेल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला काय काय कागदपत्र लागणार आहे, तर निवास प्रमाणपत्र, शैक्षणिक पात्रता, तुमचे पूर्ण मार्कलिस्ट, मोबाईल क्रमांक, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि ईमेल I D अशा पद्धतीचे डॉक्युमेंट्स तुम्हाला ही सर्व माहिती अपलोड केल्यानंतर तुमचा फॉर्म हा सबमिट होईल. तर तुम्ही अजूनही अर्ज केला नसेल तर लवकरात लवकर अर्ज करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.